हे बघा, इथे आपण करत आहोत चुलीवरती मस्तपैकी बाजरीच्या भाकरी आणि कांद्याच्या पाथीची भाजी. थोडीशी पातळ अशी भाजी करत आहेत मी, कारण ती बाजरीच्या भाकरीसोबत खायला पण छान लागणार आहेत. तर हे बघा, इथे मी जी कांद्याची पात आहेत ना ती अशी बारीक चिरून घेत आहेत. आणि हे बघा, इथे माझ्याजवळ आमच्या शेजारच्यांची मुलगी आहे, ती पण मला थोडीफार मदत करत आहेत, घरातनं पाणी वगैरे आणून देत आहेत. कारण की ही जी मी चूल बन चूल आहेत ना माझी, ही बाहेर आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, माझ्याकडे ही शिमिटाची चूल आहेत. तर मी ही चूल जी आहे शिमिटाची ती शंभर रुपयाला घेतलेली आहे. तर खरंच ही चूल तुम्ही कुठे पण उचलून ती पेटवू शकता आणि तिच्यावर स्वयंपाक करू शकतात. हे बघा, अगदी भारी अशी चूल आहे ही. तर इथे आता मी मस्तपैकी भाजी आता इथे चुलीवरच करणार आहेत आणि नंतर ज्या भाकरी आहेत त्या पण करून घेणार आहेत. आणि हे बघा, इथे भाजी करून झालेली आहेत आपली. आणि आता मी इथे करत आहेत बाजरीच्या भाकरी. तर चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी अगदी छान अशा खायला लागतात, कारण त्याला भरपूर असा जो पापुद्रा आहे तो येत असतो. तर हे बघा, इथे मी भाकरी पण अशा झटपट करून घेत आहेत. Good morning. तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा, आरोग्याचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्ही आता इतकंच बघितलंच असेल की मी मस्तपैकी चुलीवरचं बाजरीची भाकर आणि कांद्याची भाजी असं जेवण झालेले आहेत. आणि खरंच खूपच छान वाटलं, कारण चुलीवरचं जेवण आहेत ना खूपच छान लागतं. आणि स्पेशली म्हणजे चुलीवरच्या ज्या बाजरीच्या भाकरी आहेत ना त्या खूप छान लागतात. त्या तुम्ही कशासोबत पण खा, खूपच छान लागतात. तर मी अशा पद्धतीनं आज जेवण केलेलं आहे. आज किती दिवसामधनं मी आज चुलीवरचं जे जेवण आहे ते खाल्लेलं आहे. म्हटलं चला आज चुलीवर जेवण बनवूयात. रात्री पण बनवलेलं होतं, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर रात्री मी केलं होतं, तुम्ही बघितलं असेल कालच्या व्हिडिओमध्ये मस्त वांग्याचं भरीत आणि बाजरीच्या भाकरी.
पण मग थोडा संध्याकाळच्या वेळेस लाईट थोडासा व्हिडिओ चांगला आला नसेल, पण मग तरी पण ठीक आहे, मी दाखवण्याचा प्रयत्न केला संध्याकाळी मी काय बनवलं ते. आणि हे बघा आत्ता मस्तपैकी जेवण झालेलं आहे आणि मी आत्ता इथं आले आहेत. आता अकरा वाजले आहेत आणि मी आता गोठ्यामध्ये आले आहेत आणि गोठ्यामध्ये येऊन आता मी गायींना जे आहेत ना पाणी पाजून घेणार आहेत, कारण की त्यांचं पण खाऊन झालं आहेत, आता त्यांना पण पाणी पाजायचं आहे. तर चला मग आपण गायींना.
आणि हे बघा, आता इथे वाजले आहेत दुपारचे साडे अकरा आणि मी इथे सर्व गायींना जे आहेत ना पाणी पाजून घेणार आहेत. तर काही गायींना इकडे इकडे पाणी पाजणार आहेत आणि काही ज्या दुसऱ्या गायी आहेत त्यांना मी त्यांच्यासमोर पाणी ठेव ठेवून देत आहेत. तर हे बघा, कालवडींना पण पाणी पाजून घेणार आहेत मी आणि त्याच्यानंतर ज्या कालवडी आहेत त्या सावलीमध्ये बांधणार आहेत, कारण की दुपारच्या वेळेस खूपच उन्हाचा चटका लागतो.
इथे कोंबडीनं अंड दिलेलं आहे, चला मग आपण अंड घेऊयात. हे बघा, हे बघा, हे बघा, ती अंड देण्यासाठी ना रोज इथंच बसत असते आणि आज देखील एकदम मस्त असं अंड दिलेलं आहे. ते बघा.
आणि हे बघा, इथे मी आली आहे, जो दशरथ घास आहेत माझावाला तो दशरथ घास निंदण्यासाठी, कारण त्याच्यामध्ये थोडंफार तण झालेलं आहे. म्हटलं मग त्याच्यामधलं जे तण आहेत ना ते ना ते तण आपण काढून घेऊयात, कारण की आज थोडाफार वेळ आहे दुपारच्या वेळेस. तर मग अशा पद्धतीनं मी इथे तो दशरथ घास आहे तो निंदून घेत आहेत. हे बघा, कारण की हे तण जर मोठं झालं ना तर मग त्या तणासोबत तो घास पण उपटला जाईल, मग त्याच्यामुळं घास पातळ होईल, त्याच्यामुळे मग मी हे तण इथून काढून घेत आहेत. हे बघा, आमच्या इकडे आलेली आहेत निवृत्ती महाराजांची दिंडी, म्हणजे जे त्र्यंबकेश्वरला दर्शनासाठी जातात ना दिंडीमध्ये, तर ही दिंडी आता त्र्यंबकेश्वरला चाललेली आहेत, कारण की आता दोन तीन दिवसांना त्र्यंबकेश्वरची यात्रा पण आहेत. तर मग हे पायी चालले आहेत आणि आज आमच्या इथं मुक्काम आहेत.
आणि हो, आज आमच्या इथे ना निवृत्ती महाराजांची ज्या दिंड्या आहेत ना त्या दिंड्या आलेल्या आहेत. आणि म्हणजे इकडे दिंड्या येतात. आता आम्हाला म्हणजे आम्हाला इथून जे त्र्यंबकेश्वर आहेत ना तर त्र्यंबकेश्वर खूपच जवळ आहे. ते एक साधारण चाळीस तीस चाळीस किलोमीटर अंतरावर येईल त्र्यंबकेश्वर इथनं आमच्या घरापासनं. तर मग ज्या दिंड्या आहेत, जी दिंडी आहेत म्हणजे भरपूर दिंड्या आहेत, चार पाच दिंड्या आहेत. आणि आमच्या गावामध्ये जागजागी म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या नाही म्हणजे ज्याच्या मनात असं ज्याला वाटतं मनापासून की करावं तर त्यांच्या घरी इथे दिंड्या हा मुक्कामी थांबलेले आहेत. आणि वातावरण अगदी म्हणजे थंडीचे दिवस आहे आणि वातावरण इतकं फ्रेश वाटत आहेत, कारण दिंड्यांमध्ये ते भजन त्यांचं भजन गायलं जातं आणि खूपच छान वाटत आहेत. आणि आणि आत्ता इथे आमच्या घराच्या मागे पण एक दोन दिंड्या आहेत मुक्कामी, काही दुसरीकडे पण आहेत, पण वातावरण खूपच प्रसन्न आहेत. आणि अगदी मला असं वाटतं ना की ते जे लोक आहेत ना ते देवाचं दर्शन करायसाठी किती म्हणजे महिन्यापासनं अक्षरशः महिन्यापासनं पायी चालत आले असेल. पण मग इतक्या थंडीमधनं आपण घरात असून आपल्याला थंडी वाजत असते, पण मग देवालाच माहिती त्यांना थंडी वाजते की नाही. पण माझं एक मत आहे की दिंडीमध्ये गेल्यावर ना खरोखर थंडी अजिबात वाजत नसेल, कारण की देव त्यांच्यासोबत असतो आणि थंडी असो कुठलं पण वातावरण असो तरी ते अगदी व्यवस्थितपणे दिंडीला पायी चालून जातात. आणि जागजागी रस्ते आणि त्यांच्यासाठी म्हणजे चहा, नाश्ता, जेवण याची खूप लोकांनी तयारी केलेली असते. आणि खरंच कोणाला पण जेव घालणं, विशेष करून दिंडीला पण जेव घालणं खूपच पुण्याचं काम असतं. आपल्या आपल्याला खूपच पुण्य भेटत असतं. इच्छा आहेत की आपण देखील दिंडीमध्ये जावं किंवा देव देवाचं करावं, पण मग एकटी असल्यामुळे कुठंही जाणं होत नाही आहेत. मुक्कामी तर कुठे जाणंच होत नाहीत, एक दिवससुद्धा कुठं मुक्कामी जाता येत नाही, कारण की गायी आहेत. गायींना कसं असतं, गायींचं कसं असतं, पाच सहा वाजले का घरी यावंच लागतं. आणि खरंच खूपच छान वाटतं दिंडीमध्ये पायी जाण्याचा अनुभव खूपच छान आहेत. आणि बघू आता थोडंसं हे सगळं माझं जर काम झालं ना नक्की मी म्हणजे अजून थोड्या दिवसानं माझी मुलं थोडेसे मोठे झालेत ना तर मी दिंडीमध्ये नक्कीच जाईल. खूपच छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि आत्ता मागे माझे मम्मी पप्पा पण पायी शिर्डीला पायी गेले होते. शिर्डीला दोन तीन दिवसामधनं जाऊन ते रिटर्न झाले. तर अशा पद्धतीनं खरंच वातावरण खूपच छान वाटत आहेत. आणि स्पेशली ते दिंडीवाले आहेत ना ते सकाळी अगदी पहाटे पाचला चारला म्हणजे चारलाच उठून आंघोळ वगैरे करून परत ते दिंडीमध्ये पायी चालत असतात. तर खरंच त्यांच्यासोबत देवच असतो म्हणून त्यांना इतकी ताकद देतो. इतक्या जास्त कडक थंडीमुळे थंडीमध्ये सुद्धा ते अगदी व्यवस्थितपणे त्यांचं सगळं आवरून त्यांचे म्हणजे त्यांचे कपडे वगैरे रस्त्याने चालले का त्यांचे कपडे ते स्वतः कुठे नदी जर भेटली नाही एखाद्या ठिकाणी तर नदीमध्ये आंघोळ करायची, कपडे धुवायचे, वा वाळू घालायचे. अशा पद्धतीनं त्यांचं हे पूर्ण महिनाभर चालू असतं. आणि मग आत्ता थोडे दिवस राहिले आहेत, आत्ताच एक दोन दिवसांनी, आता मी बघितलेलं नाही आहेत पण एक दोन दिवसांनी त्र्यंबकेश्वरची निवर निवृत्तीनाथांची यात्रा आहेत. तर यात्रेच्या वेळेस पण खूपच अशी गर्दी असते त्र्यंबकेश्वरला आणि खूप सारे लोक जे आहेत ते पायी दिंडीमध्ये चालत येतात. आमच्या इथले पण आहेत, ते पण दिंडीमध्ये इथून पायी जातात, या दिंडीसोबत जातात. आता आपण इथेच व्हिडिओची एंडिंग करूयात, कारण की खूपच उशीर झाला आहे, मला परत गायींचं पण आवरायचं आहे. तर उद्या पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये.